जी अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होते. तर आज आपण अशीच फ्लॉवरची भाजी करतोय. तुम्हाला जर अशाच भाज्या बघायच्या असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर इथं मी एक मध्यम आकाराचा फ्लॉवर घेतलाय आणि फ्लॉवरचे बघा असे बारीक तुकडे केले. तुम्ही हवं तर याचे मोठे तुरे काढू शकता. मी असे बारीक तुरे काढून घेतलेले. आता हा फ्लॉवर पाण्यामध्ये चिरून घातलाय, स्वच्छ धुवून घेतलाय. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. मीठ घालून याला मिसळून घ्यायचं आणि साधारण अर्ध्या तासासाठी याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. म्हणजे अर्ध्या तासाने फ्लॉवर छान फ्रेश होतो. तर अर्ध्या तासाने फ्लॉवरचा उग्रपणा कमी झालेला आहे. आता यातनं मिठाचं पाणी काढून फ्लॉवर पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घेऊ. फ्लॉवर धुवून घेतला. आता कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घ्यायचं. तेल गरम झालं. आता यामध्ये घालूया पाव चमचा मोहरी. मोहरी तडतडली की पाव चमचा जिरा घालायचं, पाव चमचा हिंग आणि यामध्ये घालायचं भरपूर असं लसूण पाकळ्या. लसूण तुम्ही हवं तर बारीक चिरून घालू शकता. आता लसूण तांबूस रंगावर परतून घेऊ. तर हे बघा लसूण मस्त परतून झालेलं आहे. आता यामध्ये कढीपत्ता बारीक कापून घेतलाय, हा कढीपत्ता घातला. आता कढीपत्ता सुद्धा परतून घेऊ. आता यामध्ये घालायची थोडीशी कोथिंबीर, हळद अर्धा चमचा, एक चमचा मिरची पावडर. गॅस कमी करून याला मिसळून घ्यायचं आहे. थोडंसं मिसळलं. आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला फ्लॉवर घालायचा आहे, चवीपुरता मीठ घालायचं आणि याला आता मंद गॅसवर चांगलं परतून घेऊ. तर फ्लॉवर चांगला परतून घेतला. आता यावर असं ताट ठेवायचं. फ्लॉवर आपल्याला सुक्कच करायचा आहे, पण तो खाली करपू नये म्हणून ताटावर पाणी टाकायचं आणि याला मंद आचेवर एक दोन मिनिटांसाठी वाफ काढून घेऊ. तर दोन तीन मिनिटांनी आपण याला चेक करूया. तर ताटावरचं पाणी गरम झालेलं आहे आणि फ्लॉवरमध्ये आपण जराही पाणी घातलेलं नाही, पण फ्लॉवरला स्वतःचं पाणी सुटलंय. तर याला परत एकदा ढवळून घेऊ. आता परत हे पाण्याचं ताट असंच ठेवायचं आणि फ्लॉवर आपण मंद आचेवर अजून चार ते पाच मिनिटे किंवा संपूर्ण शिजेपर्यंत शिजवून घेऊ. फक्त दोन दोन मिनिटांनी याला ढवळत राहायचंय. तर पाच सहा मिनिटांनी मी याला मंद आचेवर शिजवू दिलं होतं आणि हे बघा भाजी आपली मस्त तयार झाली. फ्लॉवर सुद्धा चांगला शिजला गेलाय. आता वरून घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर. गॅस बंद करूयात आणि याला मिसळून घेऊ. तयार झाली कांदा टोमॅटो असं काहीही न वापरता फ्लॉवरची भाजी. तर करून बघा ही रेसिपी आणि मला कमेंटमध्ये सांगा की ती कशी वाटली आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसेच जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनला प्रेस करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.